नमस्कार, जय महाराष्ट्र. मी माझ्या आजच्या ग्रामपंचायतच्या हद्दीतील आदिवासी वाड्यांच्या संदर्भात एक मुद्दा उपस्थित करून तुमच्यासमोर येत आहे. बऱ्याच वर्षापासून, स्वातंत्र्यापासून माझ्या ग्रामपंचायतच्या हद्दीत असणाऱ्या 8 वाड्या, त्या वाड्यांचा विकास अद्याप कोणत्याही पद्धतीने झाला नाही. कधी रस्ते, पाण्याच्या सुविधा असतील, रस्त्याच्या सुविधा असतील, नाही. आत्ता समजा ते 1-2 वर्षापासून काही रस्ते थोडेसे झालेत, पण अजून त्या आदिवासी वाड्यांना म्हणजे उद्या एखादा अतिप्रसंग असेल तर त्या वाड्यांसाठी कोणतीही मूलभूत सुविधा ग्रामपंचायतच्या हद्दीत उपलब्ध नाही. उद्या एखाद्या आदिवासी वाडीमधून एखादा आदिवासी कोण माझा असेल आणि आजारी असेल तर त्यांना एखाद्या हॉस्पिटलला जायचं असेल तर तिथे कोणतीही सुविधा उपलब्ध नाही. त्या सगळ्या विषयाचा मी गांभीर्याने विचार करून माझ्या ग्रामपंचायत हद्दीतील आदिवासी वाड्यांचा विकास व्हावा ह्याकरता मी आपल्या देशाचे केंद्रीय मंत्री यांच्याकडे पत्रव्यवहार केला आणि चंद्रशेखर मुंड हे सचिव, देशाचे आदिवासी विभागाचे सचिव, त्यांची भेट घेऊन त्यांना हे सगळे मी मुद्दे उपस्थित केले आणि त्यांच्याशी पत्रव्यवहार केला आणि त्यांनी पण ताबडतोब ह्या विषयाच्या गांभीर्याने लक्षात घेऊन त्यांनी पण रायगड जिल्हाधिकारी यांना पत्र दिलं का अशा अशा ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये ज्या आदिवासी वाड्या असतील त्यांच्या ज्या मूलभूत सुविधा कोणत्या असतील त्याच्याकडे तुम्ही गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे. आता माझ्याच ग्रामपंचायतच्या हद्दीतील भुतिरी काटकरवाडी असेल, नदीच्या कडेला, आमच्या वराच्या कडेला ती आदिवासी वाडी आहे. 2 वर्षापूर्वी त्या वाडीमध्ये रात्री 2 वाजता पावसाळ्यामध्ये पूर्ण वाडीमध्ये पाणी जाऊन त्या वाडीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. कुणाची घरं उद्ध्वस्त झाली, कुणाच्या बकऱ्या, कुणाची गोरं असतील, सगळ्यांचे नुकसान झाले. आणि त्यांना त्यावेळेस जिल्हा परिषदचे सीओ आणि आपल्या रायगड जिल्हा परिषदचे उपाध्यक्ष सुधाकर घारे यांनी शब्द दिला होता का आम्ही ह्या याच्यातून या आदिवासी वाडीला स्थलांतर करू, दुसऱ्या कोणत्या तरी ठिकाणी त्यांनी आम्ही त्यांना जागा उपलब्ध करून ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये. त्यावेळेस सीओ साहेब स्वतः इथे आले होते आणि तशी काय ते त्यांनी केलं नाही अद्याप. आणि त्या आदिवासी वाडीत तुम्ही आत्ता पण जाऊन जर बघितलं तर त्यांची परिस्थिती अतिशय वाईट आहे. त्यांच्याकडे जाण्यासाठी रस्ता नाही, त्यांच्याकडे पाण्याची सुविधा नाही. आणि या सगळ्या गोष्टीचा विचार करून मग तो पत्रव्यवहार मी तिकडे केंद्र शासनाकडे दिला, पण त्यांनी पण तातडीने त्याच्यावरती निर्णय घेऊन सगळ्या कामांना म्हणजे 108 कोटीची कामं मंजूर करण्यासाठी मी त्यांना पत्र दिलं.